मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अलीकडे दिव्यांग मोठ्या दिव्यातून जात आहेत, मात्र जिल्हा यंत्रणा त्यांच्या शक्तीकरणासाठी झटत नसून स्वतःच कुबडीवर असल्याचं केविलवाणे दृश्य खामगावातच नाही तर जिल्ह्याच्या मुख्यालयी बुलढाण्यामध्ये देखील प्रचंड आहे. विराट मल्टीपर्पज फाउंडेशन खामगाव येथील दिव्यांग संस्थेने जिल्ह्यामध्ये बोगस दिव्यांगांचा प्रश्न उपस्थित केला आहे. या संदर्भामध्ये त्यांनी संबंधितांना निवेदन दिलं आहे. त्यांनी विशेषतः दिव्यांगांच्या बोगसगिरीवर बोट ठेवत बोगसगिरी करणाऱ्या दिव्यांगांवर कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की दिव्यांगांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या जिल्हा परिषद बुलढाणा आणि इतर शासकीय विभाग मधील बोगस दिव्यांगांवर कार्यवाही करावी, दिव्यांग जनगणनाला गती द्यावी, पाच टक्के दिव्यांग स्वनिधी देण्यात यावा आदी समस्यांसाठी निवेदन जिल्हाधिकारी आणि मंत्री महोदयांना देण्यात आले आहे. निवेदन असेही म्हटले आहे की बुलढाणा जिल्हा परिषदेसह इतर शासकीय विभागात काही कर्मचारी, अधिकारी यांनी बोगस अपंग प्रमाणपत्र काढले असून बोगसगिरी करणाऱ्या आणि बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे गरजूंना न मिळता धनदांडगे प्रशासनाची दिशाभूल करून विविध सोयी सुविधांचा लाभ घेत आहे. या दोषी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कार्यवाहीसाठी मेडिकल बोर्ड एम्स रुग्णालय नागपूर येथे तपासणी करण्यात यावी. ही तपासणी इन कॅमेरा करण्यात यावी. तपासणी वेळेस खाजगी तज्ज्ञ डॉक्टर यांच्यासह त्याच प्रवर्गातील दिव्यांगांना समक्ष करावी. दोषी आढळल्यास त्यांची तात्काळ शासन सेवेप्रमाणे लाभ घेतल्याची वसुली करावी. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यासह दिव्यांग सुरक्षा कायद्यानुसार कार्यवाही करावी. वास्तविक दिव्यांगाला त्यांच्या जागेवर नियुक्तीचे आदेश देण्यात यावे. तसेच त्यांना ज्या मेडिकल बोर्डाने आणि संबंधित अधिकाऱ्याने आणि कर्मचाऱ्याने बोगस अपंग प्रमाणपत्र दिले त्यांची उच्चस्तरीय चौकशी करत त्यांच्यावरही रीतसर कडक कार्यवाही करावी. संपूर्ण राज्यामध्ये दिव्यांग जनगणना सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये या जनगणनेला सुरुवात झाली आहे. त्याला गती देत घरोघरी जात अंथरुणावर पडलेले विना प्रमाणपत्र धारक आणि प्रमाणपत्रधारक यांची गणना करण्यात यावी, ती वास्तव स्वरूपात करण्यात यावी. तसेच ग्रामपंचायत स्तरावर दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या रखडलेला पाच टक्के निधी वाटप करण्यात यावा. यासह इतरही मागण्या निवेदनात करण्यात आल्यात. अन्यथा बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी विराट मल्टीपर्पज फाउंडेशन अध्यक्ष मनोज नगरनाईक, शेखर तायडे, रईस अब्दुल रशीद, मधुकर पाटील, संतोषभाऊ आटोळे, पुरुषोत्तम अग्रवाल, अब्दुल राजिक कुरेशी, तानाजी तांगडे, कौसर खान, सत्तार खान, मिलिंद धुरंधर, पल्लवी पाटील, कविता इंगळे, सौ प्रणिता देवगिरीकर, निखिल सातव, मनु वानखेडे, सिद्धेश्वर निर्मळ, दिलीप लहुळ, शामराव बधे आदी यावेळी उपस्थित होते. अजून बरेच काही पुढील भागात.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.